उरण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटतर्फे विधानसभा लढवण्यास संतोष घरत इच्छुक, पक्षश्रेष्ठीकडे केला अर्ज सुपूर्द. उरण विधानसभा मतदारसंघातील स्वच्छ चारित्र्य संपन्न नेतृत्व म्हणून जनता कामगार नेते संतोष घरत यांच्याकडे पाहते. शिवाय उरण तालुक्यातील जासई गावचे सुपुत्र असल्याने स्थानिक नागरिक म्हणून उरण तालुक्यातील व उरण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी संतोष घरत यांच्या नावाला पसंती दिली आहे. संतोष रोहिदास घरत यांनी उरण विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवावी अशी जनतेची इच्छा आहे. जनतेचे हित लक्षात घेऊन व समाजसेवा, देशसेवा करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच राजकारणाच्या माध्यमातून विविध समस्या सोडवण्याच्या अनुषंगाने येणारी उरण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा निर्णय कामगार नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस संतोष रोहिदास घरत यांनी घेतला आहे. त्या दृष्टीने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने इच्छुक उमेदवारांची यादी प्रवेश कार्यालयात द्यावी असे आदेश दिले होते. या आदेशाचे पालन करत जनतेच्या कल्याणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश कार्यालयात आपला अर्ज सुपूर्द केला. प्रदेश सचिव रवींद्र पवार यांनी संतोष घरत यांचा अर्ज स्वीकारलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संतोष रोहिदास घरत, उरण तालुका अध्यक्ष मनोज भगत, रायगड जिल्हा उपाध्यक्ष पंढरीनाथ पाटील, जिल्हा चिटणीस चेतन म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस करण भोईर, तालुका चिटणीस भूषण ठाकूर, तालुका उपाध्यक्ष विनोद ठाकूर, उरण शहर अध्यक्ष मंगेश कांबळे, चिरनेर विभाग उपाध्यक्ष मनोज उलवे शहर अध्यक्ष सुनीता हाडाले, उलवे शहर अध्यक्ष बाबासाहेब पाखरे, डॉक्टर सेल विभागाचे अध्यक्ष डॉक्टर शालिनी वरद, कार्यकर्ते नामदेव मढवी, दीपक पाटील, युवा कार्यकर्ते आदित्य घरत आदी पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.